माझा मुलगा सागर हत्तीकर हा कारागृह वर्ग 2मध्ये aropi असताना गेले 1.75 वर्ष त्याला 2-3 वेळा ॲडमिट केलेलं होतं, परंतु यावेळेला प्रसंग असा घडलेला आहे, त्याचा मृत्यू जेलमध्ये झालेला आहे आणि इथं सकाळी आणून टाकले. ते रात्री सांगतायत आम्हाला की रात्री 2:30ला ॲडमिट केले. इथलं सिव्हिलचं प्रशासन सांगतंय की बॉडी डेड झाल्यानंतर इकडं आलेली आहे. त्यामुळं हा मृत्यू जो झालेला आहे त्याचा आरोपीचा हा संशयास्पद आहे आणि त्याची सखोल चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे आमच्या कुटुंबियांच्या वतीनं.
फक्त मेलेलं सांगितलं, ते बी सकाळी.
माझा मुलगा सागर हत्तीकर हा कारागृह वर्ग 2मध्ये aropi असताना गेले 1.75 वर्ष त्याला 2-3 वेळा ॲडमिट केलेलं होतं, परंतु यावेळेला प्रसंग असा घडलेला आहे, त्याचा मृत्यू जेलमध्ये झालेला आहे आणि इथं सकाळी आणून टाकले. ते रात्री सांगतायत आम्हाला की रात्री 2:30ला ॲडमिट केले. इथलं सिव्हिलचं प्रशासन सांगतंय की बॉडी डेड झाल्यानंतर इकडं आलेली आहे. त्यामुळं हा मृत्यू जो झालेला आहे त्याचा आरोपीचा हा संशयास्पद आहे आणि त्याची सखोल चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे आमच्या कुटुंबियांच्या वतीनं आणि त्याची सखोल चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे आमच्या कुटुंबियांच्या वतीनं.
त्याचा मृत्यू झालेला आहे. अशा प्रकारे jel प्रशासन जे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे, त्यांनी जो गुन्हा केलेला आहे, हे दडपण्याचा प्रयत्न केला जातो. jel प्रशासनाची जबाबदारी आहे, कैदी कोणीही असो त्या सर्व कैद्यांची जबाबदारी घ्यायची त्यांची जबाबदारी असून त्यांनी या बाबतीमध्ये दुर्लक्ष केलेलं आहे. 2 महिन्यापूर्वी ज्यावेळेस हा सागर आजारी असताना याच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 8 दिवस ॲडमिट होता, परंतु त्याला त्याच्या मुलाला किंवा पत्नीला सुद्धा त्यांनी कळवलेलं नाही. अशा प्रकारे एक दडपशाही या सगळ्या जिल्हा प्रशासनाची चालू आहे. त्यांनी या बाबतीमध्ये जो हलगर्जीपणा केलेला आहे, हा हलगर्जीपणा म्हणजे एक फौजदारी गुन्हा आहे आणि हा फौजदारी गुन्हा असल्यामुळे ताबडतोब जिल्हा प्रशासनावर गुन्हा दाखल करावा आणि जर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही तर सांगली जिल्ह्यातील ज्या सर्व स्वयंसेवी संघटना आहेत, कामगार संघटना आहेत, थांबणार नाही. आणि सागरचा ज्या पद्धतीने मृत्यू झालेला आहे हा jel प्रशासनाने घेतलेला बळी आहे असं आमचं म्हणणं आहे.